मराठवाड्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी मराठवाडा एक्सप्रेसमध्ये. लातूर बाजार समितीमध्ये केवळ चाळीस टक्के भाज्यांची आवक झालेली आहे. कालपासून भाजी मार्केटला साठ टक्क्यांपर्यंत आवक घटली, त्यामुळे आजपासून लातूरमध्ये भाज्यांसाठी मोठ्या प्रमाणावर टंचाई असेल. दरम्यान नेहमी होणारी कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातली आवकही थांबली आहे. शिवाय भाजीपाल्यांचे दरही वाढवण्यात आले आहेत.
कालपासून शेतकरी संपावर आहे, त्याचे आता परिणाम लातूरच्या भाजी मार्केटवर होताना दिसत आहेत. कारण काल जी आवक होती त्यापेक्षा आज आवक खूप कमी झालेली आहे. जवळपास लातूरच्या बाजारावर पन्नास ते साठ टक्क्याचा फरक आता जाणवतोय. यामुळे भाज्यांचे भाव वाढलेले आहेत. लातूर शहराच्या आजूबाजूला जी खेडीपाडी आहेत या भागातून काही प्रमाणात का असेना मार्केटमध्ये भाजी आलेली आहे. मात्र कर्नाटकातून जी पत्तागोबी, कोथिंबीर, टमाटे हे ज्या भाज्या यायच्या त्या भाज्या येणं आज टोटल बंद आहे. या कारणामुळे भाज्यांचे भाव वाढलेले आहेत. भाज्यांचे भाव हे दुप्पट झालेले आहेत आणि जर ही परिस्थिती अशीच राहिली तर भाज्यांचे भाव हे वाढतच जाणार आहेत. कॅमेरामन राजू लोकरेसह Nishant Bhadreshwar, A B P Majha, Latur.